नमस्ते.
मी भगवान गोर, मी रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. चौदा किलोमीटर गाव आहे माझं. तिथून इथून येतं. मला सुरुवातीला आहे ना पायाला एक सायटिकासारखा प्रॉब्लेम होता. कमरेपासून तर पार आहे ना नखापर्यंत आहे ना पायाला रग लागायची. सकाळी उठल्यानंतर एक तासभर मला अक्षरशः पार असं चालता सुद्धा येत नव्हतं. पण अं, नंतर मग मी इथं खाली हॉटेल आहे, इथं माझे दोस्त आहे, तिथं बसायचा. इथले सगळे लोक यायची, इथल्या मॅडम पण थोडं चहा पाणी वगैरे असं न्यायला यायचे. आणि त्यावेळेस त्यांनी मला पॅम्पलेट दिलं. मी ते पॅम्पलेट वाचल्यानंतर आहे ना म्हणलं आपण पण जाऊया, पाहू काय फरक पडतोय का. तर अं, इथं आल्यानंतर मला एक आता एक महिना झालाय, पण मला एक वीस एक दिवसात इतका फरक पडला ना, तर माझा जवळजवळ मला जवळजवळ पन्नास टक्के तर फार इफेक्टिव्ह परफेक्ट फरक आहे. काहीच म्हणजे हं. तेव्हापासून मी एकही गोळी घेतली नाही किंवा काही हे केलेलं नाही.
म्हणजे जवळपास एक महिना झाला तुम्ही थेरपीला यायची.
हा, एक महिना.
थेरपीला यायच्या अगोदर तुम्हाला सायटिकाचा त्रास होता, म्हणजे खुब्यापासून सायटिका, खुब्यापासून एक नस दबलेली असते सायटिका नावाची, त्याच्यामुळे तो पायाची हालचाल करायला त्रास होतो किंवा चालायला त्रास व्हायचा.
सायटिकाचा प्रॉब्लेम म्हणजे असं रग लागायची, एक तासभर पाय टेकवता सुद्धा येत नव्हता असं म्हणजे एकदम व्हायचं. हम्म.
पण त्यांना इतका प्रचंड त्रास व्हायचा की ज्यावेळेस सकाळी ते झोपेतून उठायचे त्यावेळेस तुम्हाला चालता वगैरे येत नव्हतं.
फक्त माझी एकच आवडती गोष्ट बंद झाली, चहा जास्त लागत होता तो बंद झाला. प्रमाणे मी त्यांचं सगळं हे केलेलं आहे.
अजून काय काय त्रास व्हायचा तुम्हाला?
नाही, तेवढा सायटिकाचा प्रॉब्लेम होता.
सायटिकाचा त्रास होता.
हो, सायटिकाचा प्रॉब्लेम.
ओके, मग तुम्ही इथे यायच्या अगोदर म्हणजे दवाखान्यात वगैरे गेले
दवाखान्यात वगैरे गेलो मी, नगरला गेलेलो, एम आर आय वगैरे केलेला. पुन्हा नंतर अ, गोळ्या तर मी खूप म्हणजे असं खायचा, जो माझ्या अ, महिन्याला जवळजवळ चार साडेचार हजार रुपयाच्या गोळ्या असायच्या. त्या गोळ्या खायचाच कंटाळा यायचा.
महिन्याला,
मी आयुर्वेदिक गोळ्या सुद्धा, मला आयुर्वेदिक डॉक्टर इथं अ, आहेत एक डॉक्टर नारायणगावमध्ये, त्यांनी तर मला जवळजवळ अ, अकरा प्रकारच्या गोळ्या खायला दिल्या होत्या. मला तर गोळ्या पाहिल्या का मला टेन्शन यायचं समोर. पण आता काही गोळ्या नाही काय, दर दिवस अकरा गोळ्या खायचो, जेवणाच्या अगोदर, जेवणाच्या नंतर.
म्हणजे रोज तुम्ही अकरा गोळ्या खायचे सर? बापरे, बघा विचार करा,
पण आता एकदम इफेक्टिव्ह वाटतंय मला.
म्हणजे रोज अकरा गोळ्या खायच्या. आता थेरपीला आल्यापासून किती गोळ्या खाता?
मग माझं तर एवढं बिझी शेड्यूल आहे मला, म्हणजे आता मी इकडे आले चव्हाण बाबांना माहिती आहे, मी जिथं जॉब करतो तिथं माझ्या हाताखाली जवळजवळ आता एक साठ सत्तर लोक काम करतात. पण तेवढ्यातून मी एक तासभर वेळ देऊन त्यांना हे सगळं हे करतोय.
व्हेरी गुड. यासाठी सुद्धा एकदा दादांसाठी जोरदार क्लॅपिंग करायची आहे, कारण त्रास आहे आणि त्रास असह्य झाल्यावर त्यांनी स्वतःसाठी इथं वेळ काढून थेरपीला येतात ते.
नाही नाही, तब्येत महत्वाची आहे, बाकी काय नाही.
Very good.
पैशापेक्षा पण तब्येत महत्वाची आहे.
आरोग्य ही त्यांची धनसंपदा आहे.
मला चव्हाण बाबांनी तेच विचारलं, तुम्हाला सुट्टी भेटते का एवढ्या वेळ? म्हटलं काय आता ऍडजस्टमेंट करायची तब्येतीसाठी वगैरे सगळ्या याच्यासाठी.
म्हणजे आरोग्यासाठी त्यांनी इथे येऊन वेळ काढलेला आहे.
हम्म.
सर प्रत्येक जण बोलतो की वेळ नाही, वेळ नाही, परंतु त्यांनी मी सजेस्ट करते ती थेरपी व्यवस्थितरित्या घ्या. तुम्हाला इथं आल्यापैकी कोणती थेरपी सगळ्यात जास्त म्हणजे
नाही, सगळ्या रोटेशन मध्ये मी टोटलच घेत चाललेलो आहे, त्यामुळे काय.
व्हेरी गुड, रोटेशन वाईज सगळ्यात परिवार कवच पल्स पॅडची थेरपीने पण तुम्हाला कसं वाटतं?
हा हा, फरक, हा, व्यवस्थित वाटलं त्याने पण.
व्यवस्थित वाटतं.
हम्म.
ओके, त्यांनी पण व्यवस्थित वाटलं. तर दादांसाठी पुन्हा एकदा.